महादेवभाऊ, माळशिरस तालुक्यामध्ये आमदार रामभाऊ सातपुते यांचं काम कसं आहे?
हां.
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं?
की ज्येष्ठ आपला आमदार राम सातपुते साहेब ह्यांनी माळशिरस तालुक्यात केलेल्या कामाची आठवण जनता कधीही विसरू शकत नाही. दुसरी गोष्ट की राम सातपुते म्हणजे मला ह्याविषयी बोलायचं नाही की माणूस कुठल्याही पक्षाचा असो त्याच्याशी घेणं नाही, पण त्यांचं कामाचं नेतृत्व असं आहे की दुसऱ्याला कामाचा अजिबात काय जमणार नाही. असा एक नंबरचं राम सातपुते माणूस आमदार, खराच आमदार ते आमदार आहे आणि अगदी खरोखर जनतेला आवडणारा आमदार आहे आणि तो आमदार की इथून पुढं तोच राहावा असं माझं म्हणणं आहे. जनतेचं काय म्हणणं असेल मला माहीत नाही, मला तर्फे अजिबात काय बोलायचं नाही किंवा पक्षी कुठला हे मला घेणं देणं नाही, की जनतेला कामाचं घेणं देणं असतं, जे काम करेल तो नेता आपला असतो असं जनतेचं सगळ्या म्हणणं आहे माझं असण्यापेक्षा. आमदारचं काय काम असतं हे खरोखर आम्हाला राम सातपुते आमदार झाल्यानंतर आमदारचं काय काम असतं ते आम्हाला खरोखर कळालं की आमदार काय काम करतो आणि ह्या आमदाराने खरोखर एवढी माळशिरस तालुक्यातल्या अडचणीतली कामं केली. गोरगरिबाला कोण आजारी असो कोण काय असो दवाखान्यात न्यायचं, पोचवायचं आणि त्यासनी सल्ला द्यायचा, त्यासनी तिथवर पोचवायचं, भेटायला जायचं. खरोखर या आमदारचं उपकार ही जनता कधीच विसरू शकणार नाही माळशिरस तालुक्यातली. आणि हेतून पुढं तरी आमदार साहेबांनी काय निर्णय घेतला तर नेते मंडळी नसून जनता शंभर टक्के आमदारच्या मागे राहील.